शेतकरी बांधवांनो, यापूर्वी आपण एक व्हिडिओ शेअर केला होता, त्याच्यामध्ये रोप लागवड करताना शेतकऱ्यांकडून काही चुका होत आहेत. तर त्यामध्ये प्रामुख्याने काय होत आहे की रोप लागवडीच्या आधी पाणी न देता, लाईट नसल्यामुळं ती अडचण एका दिवस आली असेल, पण पाणी न देता जे आहे ते आहे असं रोप सरीमध्ये ठेवून आजूबाजूची माती जी आहे ते महिला तिथं त्या ठिकाणी त्या लावत होत्या. तर ही पद्धत चुकीची आहे. ह्याच्यामुळं काय होतं आहे, नंतर पाणी दिल्याच्या नंतर रोपाच्या बाजूला लावलेली माती सगळी निघून जाते आणि रोपं जे आहे ते खाली पडतात, कोलॅप्स होतात. नंतर त्याच्या मुळ्या ज्या आहेत ते उन्हाला एक्सपोज होतात आणि पूर्ण रोप नष्ट होते. आपल्या ह्याच्यामध्ये जो आहे तो नुकसान होऊ शकतं. तर असं न करता वर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण जे आहे ते आधी व्यवस्थित पाणी जे आहे ते देऊन घ्यायचं आहे सरीमध्ये आणि जमीन वापशावर आल्याच्या नंतर अशा पद्धतीनं महिलांच्या हातामध्ये जे आहे ते खुरपं देऊन चांगला खड्डा तिथं खाली छोटीशी गल तिथं रोपाचा जो काही तेवढा जो काही भाग आहे पूर्ण कांडीचा तो व्यवस्थित खाली गेला पाहिजे आणि अशा पद्धतीनं ते लावून पायानं अशा पद्धतीनं जे आहे ते आपल्याला तिथं दाबायचं आहे. हे करत असताना जमिनीमध्ये थोडाफार ओलावा जो आहे तो असणं गरजेचं आहे, जेणेकरून ती ओलसर माती जी आहे असं दाबल्याच्या नंतर मुळांच्या कार्यकक्षेमध्ये राहील. मुळांच्या कार्यक्षेत्रात ओलसरपणामध्ये राहून लगेच तिथं रोप चिटकायला जे आहे ते मदत होणार आहे. वर दाखवल्याप्रमाणे ह्या दोन्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे आहे ते आपण रोप लागवड जे आहे ते करायची आहे आणि ही रोप लागवड झाल्याच्या नंतर हलकंसं पाणीसुद्धा जे आहे आपण द्यायचं आहे आणि आळवणीसुद्धा करायची आहे.